तर आम्ही आलोय पालगडला. इकडे उद्या सवासणी आहेत, सुहासिनी आहेत, छोट्या लहान मुली. सो त्यासाठी आम्ही थोडंसं सामान वगैरे घ्यायला आलो इकडे. राणी आणि मी, राणी चालली आहे मागून मागून. सो बघूया, बाकीचं सगळं घेऊन तर झालं, पण केळी वगैरे बघूया मिळतात का कुठे इकडे आम्हाला. तर इकडे पूजा वगैरे झालेली आहे आणि इकडे वीर तयार झालेला आहे. राणी गाडी वडापाव खात आहेत, एक नंबर. तर इकडे पूजा वगैरे झालेली आहे आणि इकडे वीर तयार झालेला आहे.
इकडे बाय करा.
याला इकडे सुहासिनी पुसतायत.
हां, पुसायला नाही बाबा, तिथला रुमाल आणजा पुसायला. तो बघ, ते आरशीची आहे, ती घेऊन ये. ठेवा आता, मामांच्या तोंडी घाला. जवळ जवळ.
वीरला काना बनवा चला.
कानात आहे तो. याने कशी सजवली ती त्या पोरीनी गोकुळाष्टमीला. 3 महिने, तिसरा महिना वर्ष चालू होता झालेला.
एवढे वर ठेव.
हां, माणसाने द्या.
देऊ. कोणते कोणते?
हे साईडला.
माणसाला आरतीचं ताट आण ना माणसा आणि करा. सव्वाशीन ना बाय. हां, मग बांगड्या नको सव्वाशीनची.
नानी आम्हाला टांगरला घेऊन जायची लहानपणी, सवासिनी म्हणून तिकडे पोरी नसायच्या म्हणून.
तिकडे टाकू कुठे टाकू कुठे टाकू वर
कशाला तोडलास तू?
काय केलं?
हळू अशी झटकली असती ना, पिन जर पडली तुझ्या कपाळाची.
राहू दे, राहू दे, राहू दे, काय नाही होत.
जर सांगतो इकडं.
हां, आणि आता चव्हाणांना बोललो, आता तो दोन टाईम परत गेला, आता जातो आणि त्याला घेऊन जातो आणि त्याला जॉईन करून देतो. तो जॉईन करून देतो.
ही दृष्टीचा मग वीरचा.
बाबूचा. हम्म.
ते रांगोळी खाली.
फोन उचलते मी त्याला सांगितलं, आता तू उचल, काय ते सांग, येतोय नाही येतोय, तू फोन उचल. जरा गाडी आहे काय नाही, आहे काय घरी?
तर हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करा. चला तर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांना खुश ठेवा, हवं ते करा आणि बाय बाय.
ते आम्ही ठेवलं होतं झाकण तर आजी काढून घेऊन गेली त्याच्यावरती.
Shree swami samrth.